हे बघा, हे आपल्या अशा चकुल्या मस्त तयार झाल्या. त्याच्यावर मस्त तुपाची धार घ्यायची. अप्रतिम लागतात. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. ही तुरीची डाळ आहे बघा. कधी कधी काय होतं, स्वयंपाक करायला म्हणजे जीवावर येतं, चपात्या भाकरी वगैरे. तुरीची डाळ आहे ही. काय करते मी आज दाखवते तुम्हाला. तुरीची डाळ धुवून शिजायला घालते. बऱ्याचदा असं होतं पटकन काहीतरी करावं असं, तर मी आज काय करते, चकुल्या करते. कुकरमध्ये बघा दोन ग्लास पाणी घातलं आणि ही डाळ धुवून शिजायला घालते. आम्ही ह्याला चकुल्या म्हणतो, तुम्ही काय म्हणता पुढे मला सांगा, दाखवते तुम्हाला. आता या कुकरमध्ये मी डाळ शिजायला घालणार आहे, पण त्यात काय काय घालते मी दाखवते. टोमॅटो घातला एक, मीठ घातलं, हळद घातली, थोडी तेलाची घार घा धार घातली. हे बघा, तर कुकर मी लावून ठेवते. तीन शिट्ट्या होऊ देते कुकरच्या, जसं आपण नेहमी वरण शिजवतो तसं. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत बघा इथं मी गव्हाचं पीठ घेतले. जसं आपण नेहमी चपात्यांना गव्हाचं पीठ घेतो तसं मळायचे. त्यात एक चमचाभर मी बेसन पीठ घातलं आहे. आपल्याला किती करायच्या त्याप्रमाणे मीठ घातलं, थोडंसं जिरं घातलं बघा त्यात. आता हे मी कणिक आपली आपण जशी कणिक भिजवतो तशी थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेते. जरा घट्टच मळायची. थोडं थोडं पाणी घालून मळते. हे बघ, असा घट्ट गोळा करून घेतला.
तर तेल लावून ठेवून देते थोडा वेळ. इकडं शिट्ट्या पण होत आहेत कुकरच्या आपल्या. जसं आपण चपात्यांना तेल लावून ठेवतो कणिक थोडा वेळ तशी ठेवायची. शिट्ट्या झाल्या कुकरच्या, थोडा वेळ गार होऊ देते. तोपर्यंत मी इकडे ह्या चकुल्या करायला घेते. ह्या चकुल्या करताना ना कुणी शंकरपाळ्यांच्या आकाराच्या लाटतं, कोणी असं गोल पुऱ्यांसारख्या लाटतं, कोणी चौकोनी लाटतं, आपापल्या आवडीने. माझ्याकडे हे डब्याचं झाकण आहे छोटंसं, त्याने काढते आणि काही तुम्हाला दाखवते वेगळ्या शंकरपाळ्यांच्या आकाराने कापलेल्या. कसं आहे आपल्या इच्छेने जसं येईल तसं आपण कापू शकतो. वरणाला फोडणी घालीपर्यंत थोड्याशा एक दोन चपात्यांच्या करून घेते, नंतर मग वरण उकळत उकळतच त्यात घालता येतात. अगदी सगळ्याच काही आधीच करून नाही ठेवाव्या लागत. कसे आपल्याला जशा आवडतील तशा आकाराच्या कापायच्या. अशा पण कापतात कोणी. थोड्याशा करून घेते, मग कुकर उघडून वरणाला फोडणी घालते. गार झाला कुकर, उतरून घेते. हे बघा मस्त डाळ शिजली आहे. फोडणी घालते आता वरणाला. लसूण घालते चेचलेला बघा.
मोहरी घालते, जिरं, कढीपत्ता घालते, हिंग घालते त्यात मी. हे बघ, आपण जितकं वरणाला फोडणी घालताना हिंग घालतो ना तितकं. कोथिंबीर घालते आणि तिखट घालते मी. हे बघा, हे थोडंसं काश्मीरी लाल तिखट आहे आणि हा घरातला मसाला आहे. किंचित थोडासा, खूप तिखट नाही करायचं. कधी कधी आम्ही फिकच करतो, म्हणजे अजिबात तिखट नाही घालत, कधी कधी थोडंसं तिखट घालतो. आता या डाळीला फोडणी घालते मी मस्त. आता हे चांगलं उकळू देते मोठा गॅस करून, आणि तोपर्यंत बाकीच्या राहिलेल्या चकोल्या करून घेते मी. उकळी आल्यावरच आपण त्यात चकोल्या टाकतो ना, उकळी येऊ देते जरा. आधी वरणात शिजताना म्हणजे डाळीमध्ये मीठ घातलेलं आहे, शिवाय आपण कणकीत पण मीठ घातलेलं आहे, तर ह्यात अगदी किंचित घालायचं, थोडंसं थोडंसं घालतेच, घालावंच लागतं, अगदी थोडंसं घालते. आता हे उकळू देते डाळ चांगली मी, तोपर्यंत बाकीच्या चकोल्या करून घेते. हे बघा, वरणाला उकळी आली. आता मी त्या चकोल्या थोड्या थोड्या करून घालते, एकदम नाही घालायच्या, जरा एक हे घालून समजा म्हणजे एक बॅच घालून थोडीशी उकळी येऊ द्यायची, नंतर मग दुसऱ्यांदा घालायची. एकावर एक घातल्या तर मग त्या चिकटून बसतात. आता हे उकळलेलं वरण आहे ना, घालते मी, बघा दाखवते, जे आधी केले होते ना मी त्या घालते. कोणत्याही आकाराच्या, आकाराचं काही नाही, गोल करा, चौकोनी करा, शंकरपाळ्यांच्या आकाराच्या करा, असं काही नाही. आम्ही याला डा चकुल्याच म्हणतो, तुम्ही काय म्हणता मला सांगा, कारण आपापली बोलण्याची भाषेची वेगळी वेगळी पद्धत असते. आम्ही चकुल्या करतो आणि अगदीच खरंच कधी कधी कंटाळा येतो, नेहमी नेहमी चपाती भाकरी भात हे खाऊन, तर कधीतरी करते मी. कधीतरी केलं तर आवडतं, मुलांना पण आवडतं, घरात खातात आणि छान लागतं. हे बघ, एवढ्या आता चांगल्या उकळू देते मी, नंतर मग दुसऱ्या घालते.
हे बघा आता उकळल्या, परत दुसऱ्या टाकते. थोडा वेळ झाकण ठेवते. हे बघ, सगळ्या आता आपल्या चकुल्या घालून झाल्या, जरा चांगल्या शिजू देते. आणि वरण जरा पातळच ठेवायचं, कारण नंतर आपण या ज्या चकुल्या घालतो एवढ्या सगळ्या, तर मग ते आटतं पूर्ण वरण, त्यामुळे मग थोडंसं पातळच करायचं. हे बघा, आणि खाताना पण अगदी म्हणजे लगदा होतो नाही तर त्याचा, वरण थोडंसं पातळच असू द्यायचं. शिजू देते आता जरा. मस्त आपल्या अशा सगळ्या चकोल्या करून झाल्या. आणि गरम गरम मस्त असा बाहेर पाऊस वगैरे पडत असेल तर अशा चकोल्या खायला खूप छान मजा येते. कशा वाटल्या तुम्हाला चकुल्या आमच्या, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला माझ्या रेसिपी बघता येते. हो, अशा ह्या आपल्या चकुल्या मस्त. आता गॅस बंद करते. खाताना ह्याच्यावर मस्त तुपाची धार घेतली तरी चालते.